हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? ठीकच असाल आणि ठीकच असायला पाहिजे. तर सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पोळा. अं, माझी चाललेली इथे पोळ्यांची तयारी आणि त्याच्यासाठी मी इथे बघा टाकलेले पाणी गरम व्हायला. आणि पाणी गरम होईपर्यंत मग मी इथे घेतली डाळ निसून हरभऱ्याची, बघू शकता तुम्ही. आणि त्यांनी आत्ताच आणलेले गूळ आणि डाळ नव्हती आणि विलायची नव्हती, तर ते आत्ता आणलेली आहे त्यांनी. अं, बाकीचं सगळं काही घरातच आहे, तर त्याच्यामुळे मग आता डाळ अं, निसली आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे इथं. तर अं, पाणी गरम होईपर्यंत म्हटलं दुसरी दुसरं आवरून घ्यावं, भाताची परत ग- सगळ्याची तयारी करून घ्यावी. तोपर्यंत आता बाकीची तयारी चाललेली आहे. तुमच्या इथे पण पोळा असेलच, तर तुम्हाला सगळ्यांना म्हणजे अं, सातारा जिल्ह्यातील झालेला आहे, पुणे जिल्ह्यातला आहे आता आजचा जो पोळा आहे तो. तर सगळ्यांना तुम्हाला पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अं, याच्या आधी दिल्या असतील पण परत एकदा. सो ब्लॉग आजचा कंटिन्यू करा, पूर्ण ब्लॉग बघा. आणि आज पोळा आहे त्याच्यामुळे स्पेशली मी घरी असून सुद्धा साडी वेअर केलेली आहे. अं, शक्यतो मी घरी असल्यावर ड्रेसच घालत असते, पण आज साडी घातलेली आहे. ब्लॉग बनवायचे आहेत आणि छोटे शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवायचे आहेत इन्स्टाला, सो त्याच्यासाठी. तर अं, ही साडी आहोंना माझ्या आवडली नाहीये. ते बोलतात की अं, ही साडी काय बरोबर एवढी छान वाटत नाही, दुसरी वेअर कर. तर बघू आपण अजून एकदा विचारून आहोंना साडी कशी वाटते, नाही तर मग अं, दुसरी वेअर करू. इथे मुलांचा चाललेला आहे अभ्यास टीव्ही बघत बघत. आणि मी पण व्हिडिओ या साडीवरचे दोन काढले आहेत, पण आहोंना ही साडी आवडली नाही. सो मी मला आवडली होती म्हणून मी दोन व्हिडिओ काढले इथं इन्स्टासाठी. आणि आता आहोंसाठी दुसरी साडी वेअर करणार आहे. आणि इथे रिंग लाईट मी लावलेली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. आर्यनचा इकडे चाललेला आहे अभ्यास. तर आता मी जाते आहोंकडं, आहोंना विचारते साडी नाही आवडली का तुम्हाला खरंच?
आहे की छान.
तुम्ही मगाशी बोलले छान वाटत नाही,
हम्म.
वाटते का नाही?
वाटतं.
एवढी नाही का खास?
हम्म. एक नंबर नाही आहे, आहे कसं आहे.
काय झालं एवढी खास नाही? एक नंबर नाहीये पण खास आहे. मग नक्की म्हणायचंय काय तुम्हाला ते सांगा.
मध्यम मध्ये आहे म्हणायचं.
मध्यम, बर चालते, मी दुसरी साडी वेअर करते.
हम्म.
तुम्हाला आवडली नाही म्हटल्यावर. तसं पण ह्या साडीवरचे व्हिडिओ बनवून झाले, सो <laughs> दुसरी साडी घातल्या परत त्या पण साडीवर व्हिडिओ होतील. तर चला मी आता दुसरी साडी वेअर करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या कपाटामध्ये फक्त ह्या साड्या आहेत इथं, आणि खाली तर साड्याच नाहीत राहिल्या, खाली सगळे कप्पे मोकळे झालेत. कारण की अं, नवरात्रीचं इथे बघा, नवरात्रीचं सगळं धुणं काढलेलं आहे धुवून.
दादू गपरे काल काढलेले आणि सगळं घरात आणून ठेवलेले, पण त्याच्या घड्या नाहीत घातलेल्या. सो त्याच्यामुळे सगळं धुणं या घरात आहे. तुम्हाला मी दाखवते आमचा पसारा पसारा पसारा. तर दुकानात सुद्धा काही छोटे आता दुकान जे चालू झाले असतील तर त्याच्यात सुद्धा एवढे कपडे नसतील, एवढे कपडे आहेत इथं या घरात. लाईट हा, तर सगळीकडे बघा कपडेच आहेत हा. इथे टेबलवर कपडे, कपडे शिवायची मशीन आहे इथं, तर ती पण कपड्यांनी भरलेली आहे. इकडे सगळं बेड कपड्यांनी पूर्ण भरलेलं आहे, इकडे बघू शकता. आणि इथे खाली लेपाटी टाकले ते आणून, गोधड्या म्हणतात काहींच्या इथं, काहींच्या इथं लेपाटी पण म्हणतात. तर आमच्या इथं पण दोन्ही पण बोललं जातं. तुमच्या इथं काय बोलतात ते कमेंट मध्ये सांगा, पण आमच्या इथं दोन्ही पण बोललं जातं, कोणी लेपाट्या म्हणतं कोणी गोधडी म्हणतं. तर आणि हो, दोन दिवस आधी खूप पाऊस झाला. म्हटलं ह्या बारीने पावसात कपडे घावतात का काय काय माहिती, जर धुतली तर वाळतात का नाही, पण नाही तसं काय झालं नाही. मी कपडे धुतल्याच्या नंतर खडंग ऊन पडलं होता, त्याच्यामुळे सगळी कपडे छान वाळलेली. आता याच्या घड्या घालायच्या ते पण म्हटलं आधी पोळ्याचा स्वयंपाक करून घ्यावा. तर बघा कपड्याच्या दुकानात तरी असतील का एवढे कपडे सांगा. एवढी फक्त चार जणांची कपडे आहेत, अनुची, आर्यनची, यांची आणि माझी. इथे तर सगळं माझं हे ड्रेसच आहे ते, आणि इथे साड्या मुलांची त्यांची सगळ्याची. तर त्याच्यामुळे आता याच्यातली साडी नक्की साडी कुठे ती शोधून घालावं लागेल मला. साडी कुठे ती पण माहित नाही आता नक्की याच्यात कुठली साडी घालायची. इथे तर सगळ्या साड्याच आहेत बघा, ह्या सगळ्या साड्याच आहेत, पण आता ह्या साड्यांमध्ये नक्की कुठली तो डोक्यात नुसता गोंधळ चाललेला आहे, गोंधळ गोंधळ उडालेला आहे. सो बघू मी सिलेक्ट करते आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवते. बघते आधी कोणती चॉईस होते ती, कोणती घालते ती. तर चला, तर बघा आलियाची साडी घेतलेली आहे मी आता ही वेअर करायला. ही पण कशी दिसते काय माहिती आहोंना, पण छान आहे, हलकी आहे. कारण की मला पोळ्या करायच्या, स्वयंपाक करायचा आणि स्वयंपाक करताना जास्त हेवी साडी घातल्याच्या नंतर काही सुचत नाही. तर मला साडी डेली म्हणजे घरी नाही घालू वाटत, तरी सुद्धा मी साडी आता वेअर करणार. तर आता आर्य आलियाची आलिया भटची साडी <laughs> चॉईस केलेली आहे. तर सो आता मी ही वेअर करणार आहे, कशी दिसते ते तुम्हाला फायनल लुक मध्ये दाखवते. हॅलो फ्रेंड्स, तर बघा फायनली मी साडी चेंज केलेली आणि आलियाची साडी वेअर केलेली आहे. तर कशी दिसते मला नक्की कमेंट मध्ये सांगा. तर मी पूर्ण साडी तुम्हाला दाखवते, पूर्ण साडीवरचा लुक कसा दिसतोय तो. तर बघा अशी काही नीट दिसत नाहीये, अशी बघ अशी. तर आता मी आहोंना विचारते कशी दिसते ते साडी. तर आमचा हा पसारा जो आहे तो इग्नोर करा, इग्नोर, कारण की हा पसाऱ्याचा आता पसारेवाल्याची रूम आहे आता सध्या, तर ते आता स्वच्छ करायचे, कपाट मोकळी आहेत, त्या कपाटात नेऊन ठेवायचे ते तर तोपर्यंत इग्नोर करा. तर आहोंना विचारूया, तर ते बसलेत मोबाईल बघत. हो आता कशी दिसते?
हा, आता छान दिसते.
मस्त वाटते का साडी आता?
हम्म.
तर तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते आता मी कशी दिसते ती, पूर्ण दाखवते आरशामध्ये कशी दिसते. आणि आहोंना आता ही साडी आवडलेली आहे. हा जो ब्लाऊज आहे तो या साडीवरचा नाहीये, या साडीवरच्या अशा कलरचा आहे, ब्ल्यू कलरचा, पण मला काय तो जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी गुलाबी घातलेला आहे. तर मी आता तुम्हाला पूर्ण दाखवते मी कशी दिसते ते बॅक कॅमेराने. तर बघा पूर्ण अशी दिसते मी आली या साडीवर, मस्त दिसते ना, कशी दिसते ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की मला सांगा, छान दिसते का ते. आणि वेणी घातलेली कारण की मला स्वयंपाक करायचा, तर केस मोकळे ठेवल्यावर माझे केस एवढे गळतात, खूप गळतात, आणि ते यांना पोळीमध्ये जाऊ नये, माझ्या आहोंना पोळीमध्ये जाऊ नये माझे केस, त्याच्यामुळे मी वेणी घातलेली. सो कशी दिसते बघा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता चला आपण जाऊया पोळ्या बनवायला. आमच्या घराच्या बाहेरचं बघा वातावरण कसं आहे, खूप सुंदर असं वातावरण झालं. एवढं ऊन पडले, मी तर म्हटलं पोळ्याला गेल्या वेळेस किती पाऊस होता, गेल्या वर्षी लय पाऊस होता लय. आज पण मला वाटलं होतं पाऊस येईल, आज काय पाऊस नाही, पण वातावरण पाहून खरंच एकदम छान वाटतं. आणि हे किचन मधनं दिसणारं दृश्य आहे. तर इथे मी स्वयंपाक करत असते गॅसवर, आणि गॅसवर इथे थांबूनच बघा हे दृश्य दिसत असतं, मस्त असं छान वातावरण दिसत असतं. आणि हे वातावरण दिसल्याच्या नंतर ना खूप छान वाटतं आणि एकदम प्रसन्न असं वाटतं. तर तुम्हाला जे खेड्यातले आहेत तर त्यांना तर हा अनुभव असेलच, म्हणजे आमच्यासारखं खेडे भागात जे राहत असेल ते, म्हणजे शहरात राहतात तर त्या शहरातल्यांना असा छान असं वातावरण पाहायला नाही भेटत आहे. तर त्याच्यासाठी त्यांना तिकडे तिकडे फिरावं जावं लागतं, कास पठारला जावं लागतं, असं नाही का जिथे छान छान असं वातावरण आहे. तर आपण असे रानात शेतकरी राहणारे आहेत तर त्यांना हा अनुभव रोजच असतो आणि छान असं वातावरण सुद्धा वाटतंय. तर आता पाण्याला पण छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता आपण ही डाळ टाकून घेणार आहे त्या पाण्यामध्ये शिजायला.
तर आता मस्त अशी डाळ शिजून देणार आहे, तोपर्यंत बाकीचं आवरणार आहे. बाकीची पण कामं खूप आहेत आणि भात करायचा आहे, गुळवणी आमटीची तयारी करायची. पण आता डाळ शिजल्याशिवाय त्याचं येळवणी जे निघतं डाळीचं, तर त्याच्याशिवाय आपण आमटी काही करू शकत नाही. सो सगळ्या तयारी करून ठेवते, फक्त गूळ फोडून ठेवते. आणि जो थोड्या बाजार आणला होता त्यांनी डाळ गूळ, तर ते सध्या बांधून ठेवते. नाहीतर कसं होईल, कागद कागद त्याला तुम्ही सारखं बघचाल आणि जे चांगलं असतं आपण चांगलं दाखवतो ते लोकांना दिसत नाही काही लोकांना, आणि जिथे पसारा घातलाय ते मात्र नक्कीच दिसतं लगेच. तर त्याच्यामुळे भूक लागली, जेवायला देऊ का? भात देऊ का पिलू तुला? तर अनुला लागलेली आता भूक, तर तिला ना आता मी सकाळी केलेला आहे मस्त असा भात केला होता सकाळी, भात जिरा भात, त्याच्यात कोथिंबीर टाकून केलता आणि कोथिंबीर सगळे एका साईडला साईडला गेले. त्याच्याबरोबर आहे वाटाण्याची भाजी, भात आणि वाटाण्याची भाजी. कोथिंबीर आहे बाळा, ती कोथिंबीर खाल्लेलं छान असतं, चांगलं असतं. शंभू तुला खायचा का भात? शंभू तुला भात खायचा? भात देऊ का? तर आता तुम्ही ह्या पोराला बघितलंय का कधी? या पोराला बघितले? ए तुझं नाव काय ग बाबू? ह्यात सांग ना तुझं नाव काय आहे, ह्यात सांग तुझं नाव काय आहे. मग मी बोलणार ना, मी बोलणार नाही शामड्या. मग थांबा तुला तिकडे लावतो, थांब सर आता. पिदी मग मला पिदी, नाही तर तिकडे लावी ना पिदी, पिदी चल मला पी. हा पिदी अजून एक पिदी की बाई. एकदम ह्याला सोडवून येते आता, ह्याला पी देत नाही मला. येऊ का सोडवून? पिदी. हा माझी घे तू, तू माझी घे. इकडं बघून इकडं. हा ह्या गालाची. काळ पुलग आमचं काळ. जा ताई बरं जेवण कर. ताई कुठे आहे? ताई तिकडे आहे ना, मग जा तिच्याबरोबर जेवण कर. <laughs> पळाला बाहेर. त्याला पेदी म्हटलं ना सहजासहजी तो पी देत नाही. त्याला म्हटलं ना थांब आता तुला इथून लावते, लगेच पी देतो. <laughs> तर त्याला बाकीची तयारी करून घेते आणि व्हिडिओ कंटिन्यू करते. कारण की काय होतं, जर मोबाईल असा हातात धरला ना तर बाकीची कामं राहतात आणि मोबाईल सारखा आपल्या हातात राहतो. सो बाकीची कामं आधी आवरून घेते आणि मग व्हिडिओ बनवते.
तर बघा हे पुरण बनवलेलं आहे मी आणि आता चाललेलं आहे पोळ्या बनवायचं. सगळ्या होत आल्या आहेत, शेवटचीच राहिलेली पोळी बनवायची. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते. या या. तर बघा इथे आहे आमटी, इथं गुळवणी, इथे केलेला आहे भात. तर बघा
हे बघा पोळ्या केलेल्या झालेल्या आहेत आता.
लास्टची पोळी राहिलेली आहे आता फक्त,
आता शेवटची पोळी चाललेली आहे.
बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. जमते का मला नक्की सांगा, तुम्हाला काय वाटतं जमते का?
हे एकच नंबर.
माझ्याकडं ना आधी ना पुरण ना थोडस असं हे झालं होतं, जाडसर असं झालं, मग मी परत नंतर आणखीन त्याच्यात गुळवणी घातली असं नाही का, बिना पाण्याचं काय म्हणतात त्याला, तसं झालं. मग मी त्याच्यात थोडी गुळवणी घातली आणि नंतर ना थोडं आणखीन फिरवून घेतलं तर मग मऊ झालं. आणि मग आता छान पोळ्या यायला लागल्या, सगळ्या पोळ्या झाल्या आहेत, आता शेवटची राहिली, म्हटलं आता व्हिडिओ काढून घ्यावं. तर बघा आता पोळी फुगते का, झाले बाकीचं सगळं पोळ्या बनवायचं. आणि आज माशा लय झाले ते आमच्या इथं आज, कारण की पोळ्यांचा स्वयंपाक म्हणल्यावर माशा पण खायला आल्या होत्या इथं.
खाऊन दे की त्यांना थोडं.
त्यांना खायला द्यायच्या आधीच त्या खात्यात हो, दुसरं काही नाही, लगेच येतात कशा पण बसतात.
झाला निवाद उष्टा झाला.
हा
निवाद उष्टा केला का त्यांनी?
हा ना, निवद पण बनवले ते देवासाठी. आणि मी देवाला ना काल नवरात्रीचे सगळं म्हणजे धुणं धाणं झाल्याच्या नंतर मी देवाला साड्या खूप छान अशा नेसवल्या इथं, तर मी तुम्हाला त्या सुद्धा दाखवते कशा नेसवल्या ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता पोळी बघा फुगते कशी. तरी आज माझ्या पोळ्यांना काहीतरी झाले म्हणजे वेगळे, नाहीतर ना अशा फुगतात टम, अशा सुद्धा उलट नाही लागली फुगायला.
हम्म.
काही जण उलतानाने तेल लावतात असं उलताण्याने घेऊन, पण मी फुलपात्र्याने लावते आणि मला असं सोपं वाटतं, इझी वाटतं. फुगली पोळी त्याच्यामुळे हवा गेली सगळी फुटली पोळी. त्याच्यामुळं बाकीच्या पोळ्या फुगल्या, पण शेवटच्या पोळीला व्हिडिओ बनवायला गेले आणि ती पोळी व्हिडिओ दाखवते म्हणून नाही फुगली, असं झालेलं. म्हणजे फुगलेली तशी, पण बघा ना एवढी नाही, अर्धे अर्धे फुगलेली.
बघा दाखवते तुम्हाला कशी फुगलेली फुगलेली आहे, तशी जमली, मस्त अशा जमत्यात पोळ्या मला. ते काय झालं वरून बघा इथे बोळ पडलं त्याच्यामुळे एवढी नाही फुगली. सो जाऊ द्या, एवढं काय टेन्शन नाही. हम्म फुगली, मस्त फुगली तरी सगळी. सो स्वयंपाक करून करून फार दमून गेलेले आहे आता, कारण की स्वयंपाक करत होते म्हणून तर व्हिडिओ नाही घेतला आणि आता लास्टला व्हिडिओ घेतला. सो कशा झाल्यात माझ्या पोळ्या ते नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे बाकीच्या तर किती छान अशा पोळ्या झाल्या तुम्हाला मी दाखवते. हो लुसलुशीत. आणि लास्टच्या पोळीला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. हो आता झाल्या सगळ्या पोळ्या झाल्या, त्याचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता देवांना निवड दाखवते पहिला तर, तर तुम्हाला आधी देव दाखवते कसं आहे सजवले ते मी आमचे देवबाप्पा. आणि तुम्ही म्हणता किचनमध्ये गॅस चालू होता तरी फॅन चालू आहे, कारण की माशा खूप आहेत त्याच्यामुळे मी गॅस चालू ठेवला होता. तर बघा मी देवबाप्पांना कशा साड्या नेसवल्या आहेत. आणि सकाळी देवपूजा केलेली आहे, वात लावलेली आहे सकाळीच. आमचे देवबाप्पा मला खूप स्पेशली खूप आवडतात, कारण त्यांना साडी नेसवायला मला खूप आवडतं. आणि सारखी मी साड्या त्यांच्या चेंज करत असते, पौर्णिमेला अमावस्याला नाही करत पण पौर्णिमेला करत असते. तर बघा मस्त अशा त्याच्या निर्या किती छान आल्या त्या साडीच्या, किती छान. आणि देवघरात पण असा बॉक्स बनवून घेतलेला आहे, जे की देवाचं जे सामान आहे तर ते त्याच्यामध्ये राहतं. वर आहे जय मल्हारचा फोटो. सो अशा देवबाप्पा आम्ही सजवले इथं. दिसतोय का फॅन दिसतोय? हा जर फॅन नाही चालू केला तर माशा एवढ्या त्रास देतात, लय त्रास देतात, त्याच्यामुळे मी फॅन चालू केलेला आहे. सो आता सगळं झालेलंच आहे, गॅस पण बंद केलाय. आणि माशा एवढ्या खरंच तुमच्या इथं पण माशा आहेत का नक्की सांगा. त्यांनी माशांसाठी स्प्रे आणलेला आहे बघा इथे, हिट म्हणून आहे. पण तो कसा इथे किचनमध्ये नाही मारता येत, कधीतरी खिडक्यांवर मारता येतो, पण स्वयंपाक करत असताना नाही मारत, कारण भीती वाटते त्याची. स्प्रेमध्ये नाही का केमिकल वगैरे असतं त्याच्यामुळे. सो चला कसा वाटतोय माझा ब्लॉग ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला कनेक्ट राहा, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. Bye, take care. हात पोळ्यांचा आहे. <laughs> So bye bye.